नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार बावीसचा म्हणजेच गेल्या वर्षीच्या पीक उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. ए I C म्हणजेच भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून धाराशिव जिल्ह्यातील तीन लाख तेरा हजार शेतकरी बांधवांच्या खात्यावरती दोनशे बत्तीस कोटी रुपयाच्या पीक विम्याचं आजपासून वाटपाला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे याचबरोबर ए I C म्हणजे भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार बावीस मध्ये सोळा जिल्ह्यामध्ये काम या विमा कंपनीच्या माध्यमातून पाहिलं होतं आणि या सोळा जिल्ह्यामध्येच दोन हजार बावीसचा उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा वाटप होणार का आणि होणार असेल तर त्या जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहे. जवळपास राज्यातील तेरा ते चौदा जिल्ह्यातील दोन हजार बावीसच्या उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा संदर्भात एक महत्त्वाचा आणि डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवनकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आज वीस जानेवारी दोन हजार चोवीस पासून धाराशिव जिल्ह्यातील जवळपास तीन लाख तेरा हजार शेतकऱ्यांच्या खात्यावरती दोनशे बत्तीस कोटी रुपयाच्या पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होत आहे, त्याचे मॅसेज सुद्धा शेतकऱ्यांना येत आहेत, आमच्याकडे सुद्धा ते मॅसेज आहेत. आणि याच्या व्यतिरिक्त ए I C कंपनीच्या माध्यमातून इतरही जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप होणार का याच्या संदर्भात डिटेलमध्ये माहिती बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामध्ये मित्रांनो, जवळपास पहिला जिल्हा आहे धाराशिव जिल्हा आणि धाराशिव जिल्ह्यातील तीन लाख तेरा हजार आठशे चौऱ्याण्णव शेतकऱ्यांच्या खात्यावरती जवळपास दोनशे बत्तीस कोटी रुपयाचा पीक विमा वाटप वाटप सुरू झालेला आहे. याच्या व्यतिरिक्त भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून जळगाव, बुलढाणा, नंदुरबार, यवतमाळ, सातारा, भंडारा, पालघर, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, धाराशिव, लातूर, वाशिम व सोलापूर या सुद्धा जिल्ह्यामध्ये दोन हजार बावीस मध्ये ही विमा कंपनी कार्यरत होती. या विमा कंपनीकडे शेतकऱ्यांनी दोन हजार बावीसचा पीक विमा भरलेला होता. त्यामुळे जवळपास हे, हे जे काही तेरा जिल्हे आहेत या तेराही जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून जे काही दोन हजार बावीसला जे काही अतिवृष्टी झाली होती, अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले होते. त्यामुळे या सर्व जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून पंचवीस टक्के अग्रिमच्या अधिसूचना निर्गमित करण्यात आलेल्या होत्या आणि अग्रिमच्या अधि अधिसूचनेनुसार भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून पंचवीस टक्के पीक विमा सुद्धा वाटप करण्यात आलेला होता. त्याच्या व्यतिरिक्त या सर्व जिल्ह्याची अंतिम आणेवारी पन्नास पैसेपेक्षा कमी आल्यामुळे या सर्व जिल्ह्यामध्ये पंच्याहत्तर टक्के पीक विमा मंजूर झालेला होता, परंतु विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप सुरू झालेलं नव्हतं. परंतु फक्त आता एका म्हणजे धाराशिव जिल्ह्यामध्ये वाटप सुरू आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त आता जळगाव जिल्ह्यातील पंच्याहत्तर हजार आठशे पन्नास शेतकरी उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याच्या प्रतीक्षेत आहेत. हे शेतकरी पात्र आहेत, परंतु विमा कंपनीच्या माध्यमातून अद्यापर्यंत वाटप सुरू करण्यात आलेलं नाही. कधी वाटप होणार हे मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. हेक्टरी किती रुपये रक्कम त्या जिल्ह्यामध्ये वाटप होणार हे संपूर्ण सांगणार आहे, परंतु सर्वप्रथम आकडेवारी बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. यामध्ये पहिला जिल्हा आहे जळगाव. जळगाव जिल्ह्यातील पंच्याहत्तर पंच्याहत्तर हजार आठशे पन्नास शेतकरी पात्र आहेत.
बुलढाणा जिल्ह्यातील दोन लाख पस्तीस हजार पाचशे अकरा शेतकरी पात्र आहेत. नंदुरबार जिल्ह्यातील चार हजार सातशे सोळा शेतकरी पात्र आहेत. यवतमाळ जिल्ह्यातील सर्वात जास्त तीन लाख चौऱ्याण्णव हजार सहाशे साठ शेतकरी पात्र आहेत. सातारा जिल्ह्यातील फक्त दोनशे बत्तीस शेतकरी पात्र आहेत. भंडारा जिल्ह्यातील चारशे पंच्याहत्तर शेतकरी पात्र आहेत. याचबरोबर पाल पालघर जिल्ह्यातील दोनशे एक शेतकरी पात्र आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील दोन लाख एक हजार दोनशे अठ्ठावन्न शेतकरी पात्र आहेत. अमरावती जिल्ह्यातील एक लाख पंधरा हजार चारशे पंधरा शेतकरी पात्र आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या नंतर लातूर जिल्ह्यातील चार लाख तीस हजार नऊशे बारा शेतकरी पात्र आहेत. वाशिम जिल्ह्यातील एक लाख पासष्ट हजार सहाशे एकोणऐंशी शेतकरी पात्र आहेत. सोलापूर जिल्ह्यातील एक लाख त्रेचाळीस हजार पाचशे एक्क्याण्णव शेतकरी पात्र आहेत. आणि शेवटचा आणि महत्त्वाचा धाराशिव जिल्हा, धाराशिव जिल्ह्यातील आठ तालुक्यातील तीन लाख तेरा हजार आठशे चौऱ्याण्णव शेतकरी पात्र आहेत. आणि या शेतकऱ्यांना आज वीस जानेवारी दोन हजार चोवीस पासून अग्रिम सॉरी उर्वरित पंच्याहत्तर टक्के विमा म्हणून दोनशे बत्तीस कोटी रुपयाचं विम्याचं वाटप आजपासून सुरू झालेलं आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावरती मॅसेज सुद्धा यायला लागलेत. तर शेतकरी मित्रांनो, या सर्व जिल्ह्यातील एवढे एवढे शेतकरी पात्र आहेत आणि या शेतकऱ्यांना सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद या सर्व पिकाचा उर्वरित पंच्याहत्तर टक्के विमा मंजूर झालेला आहे. परंतु विमा कंपनीच्या माध्यमातून अद्यापर्यंत उर्वरित या जिल्ह्यामध्ये वाटप सुरू झालेलं नाही. जवळपास या या सर्व पिकाचा पीक विमा जवळपास हेक्टरी जवळपास बारा हजार पाचशे रुपयापासून ते जास्तीत जास्त बावीस हजार पाचशे रुपये सोयाबीन या पिकासाठी पीक विमा जमा होत आहे, होणार आहे किंवा काही जिल्ह्यामध्ये होत आहे, धाराशिव जिल्ह्यामध्ये होत आहे. आणि याच्या व्यतिरिक्त कापूस या पिकाचा पीक विमा आठ हजार रुपयापासून ते तेरा हजार सातशे रुपयापर्यंत पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार बावीसच्या योजनेकरिता राज्य सरकारच्या माध्यमातून किंवा राज्य सरकारचं राज्य हिस्सा अनुदान व केंद्र सरकारचं केंद्र हिस्सा अनुदान या दोन्ही राज्य व केंद्र हिस्सा अनुदान हे या विमा कंपन्यांना याच्या अगोदरच मोठ्या प्रमाणामध्ये वितरित करण्यात आलेलं होतं. परंतु राज्य व केंद्राचं अनुदान या कंपनीला मिळूनही या विमा कंपनीच्या माध्यमातून पीक विम्याचं वितरण अद्यापर्यंत काही जिल्ह्यामध्ये करण्यात आलेलं नाही. त्यामुळे जवळपास धाराशिव जिल्ह्यातील जे काही लोकप्रतिनिधी आहेत किंवा धाराशिव जिल्ह्यातील काही शेतकरी असतील या शेतकऱ्यांच्या माध्यमातून न्यायालयीन लढाई लढवण्यात आली आणि न्यायालयाच्या माध्यमातून कोर्टाच्या सुद्धा माध्यमातून शेतकऱ्यांच्या बाजूने निकाल देण्यात आला आणि हा निकाल देऊन या ए I C म्हणजेच भारतीय कृषी विमा कंपनीला कोर्टाच्या माध्यमातून परिपत्रक जाहीर केलं, आदेश सुद्धा देण्यात आले की जे शेतकरी पात्र आहेत त्या शेतकऱ्यांना खरीप हंगाम दोन हजार बावीसचा उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा वितरित करा आणि तशी कबुली भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून दिली. त्यामुळे धाराशिव जिल्ह्यामध्ये दोनशे बत्तीस कोटी रुपयाचा पीक विमा जमा करण्यात आला. त्यामुळे याच्या व्यतिरिक्त धाराशिव जिल्ह्याबरोबर याच्या व्यतिरिक्त या सर्व जिल्ह्या ज्या ज्या जिल्ह्यामध्ये भारतीय कृषी विमा कंपनी कार्यरत होती त्या सर्व जिल्ह्यामध्ये पीक विमा मिळवण्यासाठी एक मोठे संधी आहे आणि किंवा मिळण्याची सुद्धा मोठी शक्यता आहे, कारण की धाराशिव जिल्ह्यामध्ये या पीक विम्याचं वाटप सुद्धा आजपासून सुरू झालेलं आहे. त्यामुळे राज्यातील भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून जे काही सोळा जिल्ह्याकरिता खरीप हंगाम दोन हजार बावीसची पीक विमा योजना राबवण्यात आलेली होती, या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एक आनंदाची बातमी आहे. खरीप हंगाम दोन हजार बावीसचा उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा या सर्व जिल्ह्यामध्ये या धाराशिव जिल्ह्यामध्ये आजपासून वाटप सुरू आहे, परंतु उर्वरित जिल्ह्यामध्ये सुद्धा जवळपास फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार बावीसच्या उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या सोळा जिल्ह्याच्या व्यतिरिक्त म्हणजेच भारतीय कृषी विमा कंपनी ज्या जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार बावीस ला कार्यरत नव्हती त्याही उर्वरित जिल्ह्यामध्ये जे जवळपास H D F C Ergo असेल किंवा युनायटेड इंडिया असेल किंवा I C I C I Lombard असेल, या सर्व विमा कंपनीच्या माध्यमातून सुद्धा खरीप हंगाम दोन हजार बावीसचा पीक विमा वितरित होण्याची शक्यता आहे. कारण की दोन हजार बावीस मध्ये जे काही अतिवृष्टी झालेली होती, अतिवृष्टीमुळे बहुतांश शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं आणि या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा दोन हजार बावीसचा वितरण वितरण करण्यात आलेलं नव्हतं. त्याही जिल्ह्यामध्ये दोन हजार बावीसचा उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा वितरण होण्याची मोठ्या प्रमाणामध्ये शक्यता आहे. कारण की राज्य सरकार सुद्धा या यावरती मोठ्या प्रमाणात विमा कंपन्यांना धारेवर धरत आहे. कारण की यावर्षी जेव्हा ज्या ज्या यावर्षी लोकसभा व विधानसभेच्या आगामी निवडणुका आहेत आणि शेतकऱ्यांना जर मोठ्या प्रमाणामध्ये दोन हजार बावीस दोन हजार तेवीसचा जर पीक विमा जर मिळाला तर शेतकरी सुद्धा या सरकारवर खुश होतील. त्यामुळे या सरकारला सुद्धा सरकारला सुद्धा याचा नक्की फायदा होईल आणि शेतकरी सुद्धा मतदान करतील. या सुद्धा उद्देशाने खरीप खरीप हंगाम दोन हजार बावीसचा उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा मोठ्या प्रमाणामध्ये वितरित होऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जे काही खरीप हंगाम दोन हजार बावीसचा उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा ए I C म्हणजे भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून सध्या आज वीस जानेवारी दोन हजार चोवीस पासून तीन लाख तेरा हजार आठशे चौऱ्याण्णव शेतकऱ्यांच्या खात्या खात्यावरती दोनशे बत्तीस कोटी रुपयाच्या पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. आणि याच्या व्यतिरिक्त ए I C कंपनीच्या माध्यमातून उर्वरित जिल्ह्यामध्ये सुद्धा पीक विम्याचं वितरण होऊ शकतं. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार बावीसच्या उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याच्या संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुक पेजवर पाहत असाल तर फेसबुक पेजला सुद्धा लाईक करा. तर मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत धन्यवाद.